नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद, या ठिकाणी आवक सत्तावीस क्विंटल, कमीत कमी दर तेवीसशे छप्पन्न, सर्वसंद्र तेवीसशे सत्तर, जास्तीत जास्त दर तेवीसशे चौऱ्याऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक तीनशे वीस क्विंटल, कमीत कमी सतराशे, सर्वसंद्र अठराशे पन्नास, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पिवळी आवक एक क्विंटल, कमीत कमी एकवीसशे, जास्तीत जास्त एकवीसशे रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक चौदा क्विंटल, कमीत कमी सतराशे, सर्वसंद्र अठराशे पन्नास, जास्तीत जास्त दोन हजार रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक दोन क्विंटल, कमीत कमी सहा हजार, सर्वसंद्र सहा हजार रुपये क्विंटल जाते लोकल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक अठरा क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे पाच, सर्वसंद्र चार हजार आठशे शहाण्णव, जास्तीत जास्त चार हजार नऊशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा आवक चारशे साठ क्विंटल, कमीत कमी चार हजार तीनशे सतरा, सर्वसंद्र सहा हजार पाचशे सत्त्याण्णव, जास्तीत जास्त सात हजार सहाशे चौऱ्याऐंशी रुपये क्विंटल जाते हिरवा. शेतमाल मूग जाते चमकी आवक वीस क्विंटल, कमीत कमी चार दोनशे वीस, सर्वसंद्र पाच हजार तीनशे एक्कावन्न, जास्तीत जास्त सहा हजार पाचशे एक रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक चारशे चौवेचाळीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार आठशे पाच, सर्वसंद्र सहा हजार चारशे पस्तीस, जास्तीत जास्त सहा हजार सातशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक अठ्ठ्याण्णव क्विंटल, कमीत कमी सहा हजार एकशे अठ्ठावीस, सरसंद्र सहा हजार सातशे एकोणनव्वद, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा आवक सोळाशे सत्तेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास, सरसंद्र चार हजार सहाशे पंधरा, जास्तीत जास्त दर पाच हजार आठशे सव्वीस रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर एक आवक एकोणतीस क्विंटल, कमीत कमी सात हजार पाचशे सत्तर, सरसंद्र सात हजार आठशे चाळीस, जास्तीत जास्त दर आठ हजार एकशे अकरा रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर जाते सफेद या ठिकाणी आवक एक क्विंटलची कमीत कमी सहा हजार पाचशे बावन्न, सरसंद्र सहा हजार पाचशे बावन्न रुपये क्विंटल.
शेतमाल सोयाबीन आवक सव्वीस हजार तीनशे चौऱ्याण्णव क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे, सरसंद्र चार हजार दोनशे, जास्तीत जास्त चार हजार चारशे साठ रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.